एकतर आम्ही शांततेपूर्ण आमचे जे निरीक्षक आलेले आहे डॉक्टर शोभा बच्चावताई, त्यांना भेटण्यासाठी आमचे जे समर्थक होते ते आम्ही आता आयशा लॉनमध्ये बसलो होतो आणि आम्हाला निरोप आला की ऑब्झर्वर तुम्हाला भेटण्यासाठी बोलवत आहे, म्हणून आम्ही तिथे निघालो. परंतु जेव्हा आम्ही स्टेजवर चढण्याचा प्रयत्न केला तर अक्षरशः विद्यमान आमदाराचे काय माणसांनी आमच्या लोकांना ढकलण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि हे दुर्दैवी घटना आहे. दुसरा, मग आम्ही काय तिकीट मागावं नाही का नाही मागवावं असा प्रश्न आत निर्माण झालेला आहे. परंतु समाजाची भावना अशी आहे की कुठे ना कुठे आत्ता आमच्या समाजाला न्याय मिळायला पाहिजे. त्या हिशोबाने सर्वांच्या संमतीने आज माझं नाव समाजाने घेतलेला होता. आणि तुम्ही इतके वर्ष काम करतात काँग्रेस पक्षामध्ये, तर तुम्ही रीतसर काँग्रेस पक्षाकडे उमेदवारी मागा. त्या हिशोबाने आम्ही आज उमेदवारी मागण्यासाठी आलेलो आहे. परंतु जे झाला ते चुकीचा होता. पक्षामध्ये शिस्त पाहिजे.
शिस्त पाहिजे,
आणि दुसरा हे आहे की आता तुम्ही विद्यमान आमदार आहे, कोणाला दुसऱ्याला संधी मिळाली पाहिजे. कार्यकर्त्याला मग काय सतरंजा उठायण्याचं काम तुम्ही ठेवणार आहे का, असा प्रश्न आमच्या समाजामध्ये आता निर्माण झालेला आहे आणि कुठे ना कुठे आता हे थांबणार नाही.
पुढची रणनीती काय असेल?
रणनीती काय नाही, आता मी पक्षाचे वरिष्ठ नेत्यांना भेटून आलो, आता पुन्हा भेटणार आहे आणि जे झालेलं आहे त्यांच्या कानावर मी टाकणार आहे आणि मला निश्चित खात्री आहे की या विधानसभेचा तिकीट हे निश्चित मला मिळेल. त्याच्यामध्ये
आतापर्यंत काही चर्चा झाली?
वरिष्ठांची चर्चा झालेली, आता ते मी या माध्यमातून बोलू शकत नाही, परंतु मला विश्वास आहे पक्षाचे केंद्र नेतृत्वावर की मला तिकीट मिळेल.
सर.